नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील वाहतूक शाखा युनिट वनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांच्या पथकानं खाजगी वाहनांवर महाराष्ट्र शासन वकील डॉक्टर पोलीस अशा खाजगी वाहनांवर नेमप्लेटची पाटी आढळल्यास थेट कारवाई करण्याचा इशारा पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिलाय. आतापर्यंत पंचावन्न खाजगी वाहनांवर कारवाई करण्यात आली आहे. तसेच न्यूज वर्ल्ड मराठीशी संवाद साधलाय. युनिट क्रमांक एक चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी अधिक माहिती दिली आहे.
वाहतूक शाखेकडून माननीय पोलीस आयुक्तांच्या आदेशाने खाजगी गाड्यांवर जे सरकारी पाट्या लावतात, सरकारी चिन्ह लावतात, वकील किंवा अजून भारत सरकार, महाराष्ट्र शासन, पोलीस असे जे पाट्या किंवा चिन्ह लावतात त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याचे आदेश माननीय पोलीस आयुक्तांकडून प्राप्त झाले होते. त्याप्रमाणे शहर वाहतूक शाखा युनिट एक पंचवटी, म्हसरूळ, आडगाव ह्या भागामध्ये कारवाई करून पंचावन्न केसेस पंचावन्न वाहनांवर केसेस करण्यात आल्या व त्यांच्या पाट्या काढून टाकण्यात आल्या. त्याचबरोबर शहर वाहतूक शाखेकडून जवळजवळ एकशे ब्याऐंशी आणि त्याच्यापेक्षा जास्त केसेस झालेल्या आहेत आणि यापुढे देखील माननीय पोलीस आयुक्तांनी सातत्याने प्रभावीपणे कारवाई करण्याचे आदेशित केल्यामुळे यापुढे देखील जे कोणी आपल्या खाजगी गाड्यांवर शासकीय पाट्या लावतील आणि त्याचबरोबर चिन्ह लावतील त्यांच्यावर अशीच कठोर कारवाई करण्यात येईल. मोटर वाहन कायदा कलम एकशे चौतीस प्रमाणे सुरुवातीला या क कायद्याचं उल्लंघन केल्यास पाचशे रुपये दंड होतो आणि परत दोन वेळा केल्यास पंधराशे रुपयापर्यंत दंडाची तरतूद आहे. त्याचबरोबर वारंवार असं जर करत असेल तर त्यांचं लायसन कॅन्सल होईल, ड्रायव्हिंग लायसनचा कॅन्सलचा पण प्रस्ताव पाठवण्यात येईल आणि त्यांना त्यांना कायद्यात सदरचा कृत्य करण्यापासून परावृत्त करण्यात येईल.
संपादक न्यूज वर्ल्ड मराठीसाठी प्रकाश धुर्वे, नाशिक.